नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. लॉ सीईटी 2024साठी आपण सामान्य ज्ञान हा टॉपिक बघणार आहे. या टॉपिकमध्ये आपण देश आणि नाणी म्हणजे चलन, एखादा देश आणि त्याचं कोणतं चलन आहे किंवा नाणं आहे हे आपण बघणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, आपण MOCK TEST provide करतो विद्यार्थ्यांना, 100 रुपयेमध्ये देतो आहे. ज्या विद्यार्थ्यांना या MOCK TEST हव्या आहेत त्या विद्यार्थ्यांनी खालील नंबरवर संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्या, आणि MOCK TEST घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा, भारत देशाचं नाणं किंवा चलन कुठलं आहे बघा, रुपया. ठीक आहे. फिनलँड या देशाचं नाणं कुठलं आहे? युरो. फ्रान्स या देशाचं नाणं कुठलं आहे बघा, युरो. ठीक आहे. जर्मनी या देशाचं नाणं कुठलं आहे, करन्सी कुठली आहे? युरो. ठीक आहे. इटली या देशाचं नाणं कुठलं आहे तर युरो. आयर्लंड या देशाचं कुठलं आहे चलन? युरो. तर ह्या बघा, ह्या PPTवर जे ज्या ज्या देशाचं युरो चलन आहे तर ते आपण हे केलेलं आहे. पोर्तुगाल या देशातसुद्धा युरो चलन आहे. ठीक आहे. भारत या देशाचं रुपये आहे. ठीक आहे. बाकीच्या सर्व देशाचं फिनलँड असेल, फ्रान्स असेल, जर्मनी असेल, इटली, आयर्लंड, पोर्तुगाल या सर्व देशांचं युरो हे चलन आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, रशिया या देशाचं चलन कुठलं आहे? रशियन रुबल. ठीक आहे. स्वीडन या देशाचं चलन कुठलं आहे? Sweden krona. Afghanistan या देशाचं चलन कुठलं आहे? अफगाणी. ठीक आहे. त्यानंतर बघा, बांगलादेश या देशाचं चलन कुठलं आहे? टका. इंडोनेशिया या देशाचं चलन कुठलं आहे? रुपया, जे की भारताचं पण आहे बघा. इराण या देशाचं चलन कुठलं आहे? रियाल. जपान या देशाचं चलन कुठलं आहे? येन. हे विचारलेलं बघा परीक्षेमध्ये, जपान या देशाचं चलन कुठलं? येन. त्यानंतर बघा, मलेशिया या देशाचं नाणं कुठलं आहे, चलन कुठलं आहे? रिंगिट. नेपाळ या देशाचं चलन कुठलं आहे? रुपया. ओमान या देशाचं चलन कुठलं आहे? रियाल. कतार या देशाचं चलन कुठलं आहे? रियाल. रशिया या देशाचं चलन कुठलं आहे? रुबल. सौदी अरेबिया या देशाचं चलन कुठलं आहे? रियाल. सिंगापूर या देशाचं चलन कुठलं आहे? डॉलर. बघा, ओमान आणि कतार या देशाचं चलन आहे रियाल आहे. सौदी अरेबियाचं चलन रियाल आहे. ठीक आहे. सिंगापूरचं डॉलर आहे. त्यानंतर बघा, श्रीलंका या देशाचं चलन कुठलं आहे? रुपया. थायलंड या देशाचं चलन कुठलं आहे? बाट. पाकिस्तान या देशाचं चलन कुठलं आहे? रुपया. मॉरिशियसचं कुठलं आहे? रुपया. न्यूझीलंडचं कुठलं आहे? New Zealand, Australia, America. बघा, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, अमेरिका या देशांची चलनं नाणं हे डॉलर आहे.
तर बघा, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच ही दोन पुस्तकं आपली जर कुणाला हवे असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. तर ही पुस्तक ऑर्डर करण्यासाठी तुम्ही खालील नंबरवर संपर्क करू शकता किंवा MOCK TEST घेण्यासाठी सुद्धा तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडीओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.